मुळेगाव तांडा येथील परिवर्तन उद्योग केंद्रास पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिली भेट. सोलापूर ग्रामीण पोलीस विभागाकडून जिल्ह्यात ऑपरेशन परिवर्तन हा उपक्रम राबवण्यात आला होता. त्यामध्ये सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मुळेगाव तांडा येथील महिलांना शिलाई मशीनचे प्रशिक्षण देऊन तेथे परिवर्तन उद्योग केंद्र सुरू केले आहे. या केंद्रामध्ये पंचवीस ते तीस महिला शिलाई मशीनवर सोलापूर येथील गारमेंट उद्योगाचे कपडे शिवून आपला उदरनिर्वाह करीत आहेत. सदर मुळेगाव तांडा येथील महिलांनी परिवर्तन उद्योग केंद्रामध्ये यावर्षी गणपतीची स्थापना केली होती. सदर गणेश आरतीच्या निमित्ताने पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी परिवर्तन उद्योग केंद्रास मंगळवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास भेट दिली. तेथील महिलांनी प्राणप्रतिष्ठापना केलेल्या गणरायाची पोलीस अधीक्षकांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी केंद्रातील महिलांच्या उद्योगाची माहिती पोलीस अधीक्षक यांनी घेतली आहे. या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर, तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज अभंग हे देखील उपस्थित होते. लवकरच ऑपरेशन परिवर्तन अंतर्गत दक्षिण सोलापूर तालुक्यातील मोहोळकर तांडा येथे देखील परिवर्तन शिलाई केंद्राचे उद्घाटन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक कार्यालयातील जनसंपर्क अधिकारी यांनी मंगळवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास प्रेस नोटच्या माध्यमातून दिली आहे.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.